सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणुकीची चुरस वाढली आहे. भाजप आणि काँग्रेसच्या दोन्ही उमेदवारांकडून गावभेटी आणि प्रचारसभावर जोर दिला जात आहे. त्याच पद्धतीने काल पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी विठ्ठल परिवाराच्या वतीने भगीरथ भारत भालके यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्यासाठी लोकसभेच्या अनुषंगाने सभा आयोजित केली होती. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून अमितजी देशमुख, सतेज पाटील यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमामुळे विठ्ठल परिवारामध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. तत्पूर्वी Solapur Viral न्यूजने महाविकास आघाडीच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे या दोन लाख मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच भगीरथ भालके यांनी पाठिंबा दिल्यामुळे आणखीनच बळ वाढल्याचे बोलले जात आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज कासेगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ दादा भालके यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित केलेली आहे आणि त्याच बैठकीसाठी पंढरपूरचे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडीच्या वतीने आज लोकसभेसाठी बैठक बोलावण्यात आली, काय वाटतं?
प्रथमतः मी आपल्या चॅनलचं या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी कासेगाव या ठिकाणी जी सभा आयोजित केली आहे ती सभा या फक्त गोरगरीब जनतेसाठी आणि शेतकऱ्यांचे जे काय मूलभूत प्रश्न असतात त्या सोडवणुकीसाठी मीटिंग आणि सभा आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्याला असं झालेलं आहे, जर लोकसभेची एवढी मोठी निवडणूक आहे, ही सभा आपण पंढरपूरसारख्या शहरा ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी छत्रपती चौकामध्ये शिवतीर्थावरती सभा घेऊ शकलो असतो, परंतु शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी हे प्रत्यक्ष खेडोपाडी खेड्यात जाऊन त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी किंवा त्यांना विचार त्यांचे विचार ऐकण्यासाठी किंवा त्यांना आपले काय काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांसाठी काय करू शकणार आहे हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज कासेगावात सभा आयोजित केलेली आहे. आपण बघत आहात, गारपीट झाली असेल, शेतकऱ्यांच्या विम्याचा प्रश्न असेल, खतांचा प्रश्न असतील, खतांच्या किमतीचा प्रश्न असेल किंवा अजून जे काय शेतकऱ्यांसाठी लागणारे कर्जे असतील हे उपलब्ध होत नाहीत बँकांनाच, परंतु मोठमोठ्या उद्योगपतींना, कर्ज बुडव्या उद्योगपतींनाच कर्ज तात्काळ मंजूर केले जातात. म्हणजे सगळं आलबेला असं काय दिसलं आपलं काय म्हणता येणार नाही. मोदी सरकारच्या काळामध्ये आपण बघितलं मूलभूत प्रश्नांकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. तुम्ही त्यांना शिक्षण मागा, ते तुम्हाला रामाचं मंदिर दाखवतील. तुम्ही त्यांना रोजगारी मागा, ते तुम्हाला रामाचं मंदिर म्हणतील. तुम्ही त्यांना वाढलेला महागाई दर असेल म्हणा, महागाईबद्दल बोला ते तुम्हाला राम मंदिर म्हणतील, तुम्ही त्यांना काश्मीर प्रश्न म्हणा ते तुम्हाला पाकिस्तान दाखवतील. अशा म्हणजे कुठल्या पण गोष्टीला ते फक्त राम मंदिर पाकिस्तान.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की मुद्दा भरकटला जातोय.
बरोबर आहे. मूळ मुद्द्यात काय आहे? बेरोजगारीचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या बाबतीतला प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे. परत अजून आपण एवढं पण बघितलं असेल की ह्या सरकारच्या मोदी सरकारच्या काळामध्ये महागाई नियंत्रण करता त्यांना आलेलं नाही. कोणती एक लोकहिताची कोणतीही गोष्ट त्यांच्या हातून घडली गेलेली नाही. राम मंदिर अर्धवट अवस्था आहे. रामांना आम्ही मानतोच ना, राम मंदिर बांधलं हा आमच्या पण आस्थेचाच प्रश्न आहे, परंतु राम मंदिरानंतर जे काही मूलभूत प्रश्न असतात त्याकडे पण दुर्लक्ष झालेलं आहे या सरकारचं, लक्ष दिलं गेलं नाही.
भाजप भाजपांना असं वाटतंय की मोदीची जादू आणखीनही कायम आहे आणि मोदीच्या जादूवर आणि श्रीरामच्या नाऱ्यावर ते ही निवडणूक जिंकू शकते.
भाजप म्हणताय मोदीची लाट, परंतु शेतकरी म्हणतोय आम्ही आता त्यांची लावणार वाट.
पण तुम्हाला असं म्हणायचं आहे की शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचा आक्रोश या निवडणुकीत दिसून येईल असं मला म्हणायचं.
आप आपण ग्राउंड लेवलला जर आपण आता आपण गावोगाव फिरताय, तुम्ही सुद्धा फिरताय, आम्ही पण फिरतोय प्रचारादरम्यान, तुम्ही सुद्धा आज बातम्यांच्या ठिकाणी जातोय. आपण गावोगावात गेल्यानंतर शेतकऱ्यांचा आक्रोश एवढा मोठा भयानक आहे. त्यांच्या फळबागांचे नुकसानी असेल, वाढलेल्या खताच्या किमतीबद्दल असेल, न मिळणाऱ्या कर्जांबाबत असेल, अजून अजून इतक्या मूलभूत प्रश्नाबद्दल असेल, पाण्याचा प्रश्न. तुम्ही एक लक्षात घ्या ना, तुम्ही साधारणतः आपल्या उ सोलापूर जिल्ह्याची जलवाहिनी जी उजनी आहे त्या उजनी नियोजन करणंसुद्धा ह्या लोकांना जमलेलं नाही. पाणी सोडण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांना पाणी वेळेवर पहिलं मिळत होतं महाविकास आघाडी आघाडीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना वेळोवेळी पाणी पाण्याचं त्यांना एक नियंत्रण मिळत होतं, परंतु आता असं झालेलं आहे ह्यांना पाणी नियोजन करता आलेलं नाही. त्यामुळे सो सोला सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी हा पाण्यापासून तडफडत आहे. पाणी आहे पण त्याचं योग्य व्यवस्थित न करल्यामुळंच आज ही शेतकऱ्यांवर वेळ आलेली आहे.
भाजपकडे अनेक मातब्बर नेते आहेत आणि त्या जीवावर ते निवडून येतील असा विश्वास त्यांना आहे. एकीकडे काँग्रेसकडे काही आमदार नाही आहेत, एक आमदार सोडले बोटावर मोजण्याइतके तर सगळे बी जे पीकडे आहेत, त्याचा फटका बसू.
असं काय होणार नाही. हे बघा, ज्यावेळेस जनता स्वतः रस्त्यावर होऊन उतरती आणि ज्यावेळेस जनता स्वतः इलेक्शन हातात घेते किंवा निवडणूक प्रक्रिया हातात घेत असेल जनता ज्या ज्यावेळेस सक्रिय स्वतःहून, आपण आत्ता पाहू शकता, अजून काही लोकांशी आपण शेतकऱ्यांची सुद्धा आपण मुलाखती घेऊ शकता. शेतकरी तुम्हाला सांगतील की जनता तर आम्ही शेतकऱ्यांनी हातात घेतलेली आहे, आम्ही जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक आहे आणि असंच होणार आहे. आपकी बार चारसो पार, आपकी बार चारसो पार हे फक्त बोलायपुरतं आहे, परंतु ग्राउंड रिपोर्ट हा भाजपला सुद्धा माहीत आहे की एकशे ऐंशी ते दोनशे वीसच्या पुढं आपण जाऊ शकत नाही, म्हणून फक्त दाखवण्यापुरतं आकडा फुगून दाखवलेला आहे आपकी बार चारसो पार. असं काय होणार नाही. शंभर टक्के यावेळेस काँग्रेस आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार केंद्र सत्तेवर येणार.
एकीकडे तुम्ही आहात, कार्यकर्ते आहात, मोहिते पाटील हे माढ्यातून राष्ट्रवादीत आलेले आहेत, आता पंढरपूर शहरातून भगीरथ भालके यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. कुठेतरी महाविकास आघाडीचं बळ वाढतंय असं वाटतंय तुम्हाला, काय सांगू शकाल?
शंभर टक्के मोहिते पाटलांचा शंभर टक्के आपल्याला फायदाच होणार आहे आम्हाला महाविकास आघाडीला. आणि त्याच्यानंतर भगीरथदादा आल्यामुळं पूर्ण शहराचं पाठबळ वाढलेलं आहे. याच्यामध्ये कोणी असं दुजाभाव नाही की की ह्याच्यामुळं असं होतं आहे. आता भगीरथदादा पण आलेले आहेत, अभिजित पाटील पण आलेले आहेत आणि मोहिते पाटलाचा प्लस गट, शिवाय आमचे काँग्रेस, शिवसेना, महाविकास आघाडी सर्व घटक त्याच्यामुळं पूर्ण पाठबळीनं ताकदीनं ताई निवडूनच येणार असा विश्वास आहे.
म्हणजे उत्साहाचं वातावरण वगैरे आहे काँग्रेसमध्ये, विजयाचा विश्वास आहे.
पूर्ण उत्साहाचं वातावरण आहे, विजयाचा विश्वास आहे शंभर टक्के. आपकी बार त्यांनी चारसो पार म्हणतात ना, आपकी बार तडी पार असा आहे त्यांचा आता नारा.
पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. आता आपल्या शिवसेनेचे देखील पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकीकडे शिवसेना फोडली आहे, त्याचा परिणाम लोकसभेमध्ये जाणवल असं तुम्हाला वाटतंय का?
आत्ता जे तुम्ही म्हणाला की बाबा काँग्रेस किंवा महाविकास आघाडीच्या पाठीमागं आमदार राहिले नाहीत, परंतु मी तुम्हाला आठवण करून देतो, दोन हजार चौदालाही अशीच परिस्थिती होती. सगळं पुढारी इकडं असताना लोकांनी मोदी मोदी करून लोकांना मोदींना मत दिलं, परंतु आता उलट परिस्थिती आहे की मोदीच्या विरोधात किंवा भारतीय जनता पार्टीनं जी महाराष्ट्रात चालवलेलं जे राजकारण आहे फोडाफोडीचं, ते जनतेला अजिबात पटलेलं नाही. एकही पुढारी नसताना आम जनता मात्र आता महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभा आहे आणि लोकांना ही उद्धव ठाकरेंची सेना फोडणं असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडलेली असेल, ही जी प्रकार आहेत ही लोकांना अजिबात पटलेलं नाही. आणि असं एवढं नीच आणि नासकं राजकारण ह्या अगोदर महाराष्ट्रामध्ये कधीही झालं नाही, ते राजकारण ह्या पाच वर्षामध्ये झालं आहे.
आता सध्याला भगीरथ भालके असतील, अभिजित पाटील असतील यांचा महाविकास आघाडीला पाठिंबा मिळालेला आहे. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर ताकद वाढली असं तुम्हाला जाणवतं?
प्रचंड ताकद भगीरथ दादा यांच्या येण्यामुळं या ठिकाणी वाढलेली आहे, कारण त्यांचा पोटनिवडणुकीच्या म निवडणुकीमध्ये अगदी एक हजार दीड हजार मताच्या फरकानं त्याचा पराभव झाला होता, परंतु ह्या वेळेला मात्र लोकांमध्ये एवढं परिवर्तन झालेलं आहे. हे सरकार किंवा ह्या सरकारनं केलेलं किंवा ही सरकारची दादागिरी, सरकारच्या विरोधात बोलणाऱ्यांना जेलमध्ये टाकणं, ही जी प्रकार आहेत लोकांना न पटल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी होऊन प्रणितीताई शिंदे असतील किंवा माढा लोकसभा असेल, या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड अशा मतांनी निवडून येणार आहेत. आता तुम्ही ग्राउंड लेवलला कुठेही फोन लावा, कुठल्याही गावात फोन लावा, पाहुण्यारावळ्याला फोन लावा, लोकांच्या मनात एकच येते, बी जे पीनं ही अत्यंत दादागिरी आणि स संविधान वाचवण्यासाठी ह्या स यासाठी आपल्याला भाजप सोडून मतदान करावं लागेल, अशी परिस्थिती ह्या सगळ्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे.
भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी ग्रामीण भागात मंगळवेढा शहरात पायात भिंगरी लावलेले आहे, घोंगडी बैठका चालू केल्या आहेत आणि त्यांनी लीड देण्याचं आत्मविश्वास दाखवलाय, काय वाटतं?
अहो, त्यांच्या पोटनिवडणुकीच्या निव निवडणुकीमध्ये ते हजार दीड हजाराचे लीड घेऊ शक शकले, त्याच्यावरती निवडून आले म्हणून प्रचंड मताचं लीड देऊ असंही त्यांचं म्हणणं. आणि त्याच्यानंतर त्यांनी निवडून आल्यानंतर लोकांमध्ये जे राहायला पाहिजे होतं किंवा लोकांच्या अडीअडचणी समजून घ्यायला पाहिजे होत्या, परंतु पक्षाच्या जोरावर त्यांचं स्थानिक पातळीला हीच राजकारण चालू आहे. मंगळवेढ्यामध्ये इकडं तिकडं थोडं जरी काय चुकीच्या गोष्टी घडल्या तर पोलीस स्टेशनला फोन करणे, कार्यकर्त्यावर अन्याय करणं, त्यांना धमकावून आत टाकणे, अशा प्रकार आम्ही देखील तिथं ऐकून आहे. तिथं सुद्धा ह्याच जे सरकार वरच्या लेवलनं करते तेच आमदार खाली तालुका लेवलनं करते, त्यामुळं त्यांच्याही विरोधात अत्यंत ब लोकांचा ब प्रचंड उद्रेक आहे. त्यामुळं त्यांचं काही चालणार नाही. ह्या निवडणूक
भविष्यात फटका बसेल त्यांना?
शंभर टक्के फ फटका बसेल. या ठिकाणी खासदारकीला तर येणारच नाहीत नाहीत आमदारकीला देखील त्यांचा धुवा उडणार आहे ह्या म मतदारसंघामध्ये.
त्याच पद्धतीने आज आपल्यासोबत भालके कट्टर समर्थक म्हणून ज्यांची खऱ्या अर्थाने ओळख आहे ते म्हणजे अशोक माने आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नुकतंच भगीरथ भारत भालके यांनी प्रणितीताई शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय भगीरथ दादांनी प्रणितीताईंना पाठिंबा दिल्याबद्दल. तुम्ही अत्यंत भारत नाना भालकेंचे निकटवर्ती राहिले आहात, काय सांगू शकाल?
मी दोन हजार अकरापासून भारत नानाचा कट्टर समर्थक आहे आणि सध्याची जी निवडणूक आहे ते जनतेने हातात घेतलेली आहे आणि भगीरथ दादांनी पाठिंबा दिल्यामुळे प्रणितीताई शिंदे प्लसमध्ये जादा प्लसमध्ये आले. साधारण दीड लाखाच्या च्या पुढं प्लसमध्ये भगीरथ दादामुळे आलेले आहेत. त्यामुळं कुठलाही पुढारी इकडे गेला तिकडे गेला काही उपयोग होणार नाही. भगीरथ दादांनी पाठिंबा दिल्यामुळं प्रणिताताईचं एवढं वर्चस्व पंढरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये वाढणार आहे. त्याचाच फायदा त्यांना इतर माढा आसपासचे बारामती असू द्या यामध्ये उपयोग होणार आहे.
कार्यकर्त्यांची मागणी होती की भगीरथ भालकेंनी आपल्यासोबत यावं, आज ते आले आहेत, आज सभा देखील होणार आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की नानापेक्षा बरोबरीनं आम्ही लीड द्यायचं काम करू. काय वाटतं,
शंभर टक्के दादांनी जी बोललेले आहेत ते शंभर टक्के लीड देणार आणि जनतेने ठरवलेले. दादा डायरेक्ट ताईंना पाठिंबा दिला नाही, त्यांनी दादांनी दोन दिवस बैठक घेतल्या पंढरपूरला आणि मंगळवेढ्याला, कार्यकर्त्यांच्या मतं जाणून घेतले, कार्यकर्त्यांशी संवाद साधला. जसं भारत नाना संवाद साधून जसं निर्णय घेत होते, जनतेमध्ये जाऊन निर्णय घेत होते, जनता जे सांगेल तोच माझा पक्ष, अशा पद्धतीनं भगीरथ दादांनी दोन पंढरपूर तालुक्यामध्ये आणि मंगळवेढ्यामध्ये बैठक घेऊन हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे प्रणिताताईचं वर्चस्व या मतदारसंघामध्ये वाढलेलं आहे.
किती लीड मिळेल भगीरथ भालके आल्यामुळे?
एक लाखाच्या पुढं प्लसमध्ये ताई जातील. लीड काय मी सध्या सांगू शकत नाही, पण साधारण एक लाखाच्या पुढं भगीरथ दादामुळं ताईंना इथं फायदा होणार आहे.
धन्यवाद. केजरीवालचा सुद्धा केजरीवालचा सुद्धा इंडिया आघाडीमध्ये समावेश आहे. सध्या सोलापूर जिल्ह्याची निवडणूक चालू आहे लोकसभेची, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात, काय सांगू शकाल?
काय झालं, केजरीवाल साहेबांना अटक केल्यामुळं पूर्ण देशामध्ये जनतेमध्ये भयंकर तीव्रतेची लाट उसळलेली आहे. त्याचा फायदा निश्चित इंडिया आघाडीला इंडिया आघाडीला होणार आहे. त्याचा अटकेचा निषेध नोंदवून ह्या मताच्या रूपाने जनता त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगू शकतो.
एकंदरीतच आज आपण महाविकास आघाडीच्या वतीने घेण्यात आलेल्या कासेगाव येथील बैठकीदरम्यान काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा केली आहे. यावर एकच त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे की येणाऱ्या लोकसभेमध्ये प्रणितीताई शिंदे यांचा विजय निश्चित आहे. भगीरथ भालके असतील किंवा अभिजित पाटील असतील किंवा अन्यही कोणी असेल, त्यामुळं प्रणितीताई शिंदे यांचं बळ वाढलं आहे आणि त्याचा फायदा लोकसभेमध्ये नक्कीच होणार आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधवसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.